जनतेचा पैसा असला का शासनानं काम कुठेही कसंही आणि त्याला कशाही परवानगीनुसार करायचं. मग त्याला इंजिनियर नेमकं कोण नेमते ती, कसं नेमते ती, ठेकेदार कोण असते, त्याचं स्ट्रक्चर नेमकं कोण बनवते, हे तुम्हाला नक्की हे काम बघितल्यानंतर कळेल. नागरिकांना त्रास होऊ नये ट्रॅफिकचा म्हणून खालनं रेल्वे आल्यानंतर कुठं त्रास होऊ नये, लांब जाण्यासाठी वेळ लागू नये म्हणून हा खालनं भुयारी मार्ग काढलाय. पण भुयारी मार्ग काढताना शासनानं अशा काही दक्षता घेतली की बाबा आपल्या देशात पाऊस सुद्धा पडत असतोय याची सध्या त्यांना जाणीव नसेल, कारण पाऊस पडल्यानंतर त्यामध्ये पाणी येऊ शकते, कारण हे इतकं खोल आहे. भुयारी मार्ग आहे म्हटल्यानंतर खोल आहे, तर त्यात पाऊस आल्यानंतर पाणी साठेल याचं त्यांना बहुतेक भान नसावं, किंवा पाऊस भारतात पडतोय किंवा सांगलीत पडतोय याचं बहुतेक ते विसरले असतील. त्यामुळे या पाण्याचा निचरा कसा व्हावा याचं एस्टिमेटच त्यांनी केलेलं नाही, त्यामुळे या पाण्याचा निचरा होत नाही. काल पाऊस पडून 12 तास झालेत, पाणी अजून एवढं आहे, माणसांना चालत जाता येत नाही, याच्यातनं काय नाही. हा रस्ता तिथं अडवलाय, इथनं येण्यासाठी बंदी केली आहे, तिथं सगळा रस्ता ब्लॉक केलाय, म्हणजे इथून जाऊ नका म्हणून त्यांना सांगितलंय. मग मला सांगा, महानगरपालिका घर बांधताना एखाद्या घर बांधणाऱ्या त्या माणसाला, मालकाला विचारते की तुम्ही घराचं स्ट्रक्चर कसं आहे, तुमचं स्ट्रक्चर दाखवा, शोषखड्डा कसा आहे, तुमचं बाथरूम कुठं आहे, स्लॅब किती आहे, चौरस फूट कसा आहे, कंपाऊंड कसा आहे, रस्त्याच्या इकडल्या बाजूला आहे का तिकडल्या बाजूला आहे का, एवढी जागा सोडा तेवढी जागा सोडा सांगताय. हे करताना तुम्ही का नाही विचारत? जनतेचा पैसा आहे म्हणून कसाही घालवायचा का? हे करताना तुम्ही त्या असं स्ट्रक्चर त्या इंजिनियरला नाही का विचारलं की बाबा आपल्या देशात पाऊस सुद्धा पडतो, पाऊस पडल्यानंतर पाणी साठेल, ते पाणी कसं घालवायचं, याचा विचार खरंच नाही का तुमच्या मनात आला? का आपल्या देशात पाऊसच पडायचा बंद झालाय, का पाऊस बंदच झालाय सगळा पडायचा, आणि ही पडल्यानंतर मग ही अशी अवस्था होते, मग नागरिकांनी कुठे जायचा? आणि हा पैसा नागरिकांचा नागरिकांच्या सेवेसाठी लावलेला आहे, मग नागरिकांचा पैसा हा तुम्ही असा टाकणार का? पाणी साठले ह्याला कोण जबाबदार आहे? ह्याचा निचरा का नाही झाला? आणि हा निचरा करण्यासाठी त्याच्यावर काही उपाययोजना तुम्ही अगोदर का नाही केल्या? सामान्य जनतेसाठीच फक्त घर बांधताना नियम असतील, तर एवढं मोठं बांधताना तुम्ही काय नियम वगैरे काय नाही, ते इंजिनियर काय झोपी बिपी स्ट्रक्चर करते, झोपीत सगळे पास होतेत का? हा प्रश्न आहे मनाला मला पडलेला, कारण हे तसंच काम आहे, कारण जनतेचा पैसा असा वाटोळ केला जातोय, पावसात तर ह्याचा उपयोग काहीच होत नाही, मग कशासाठी बांधले हाही एक मोठा प्रश्न. आणि रस्त्याची विशेष गोष्ट तुम्हाला सांगतो, इकडं पोलीस मुख्यालय, ट्रॅफिक पोलिसांचं सुद्धा मुख्यालय इकडंच आहे आणि इकडं पोलिसांची राहण्याची वसाहत आहे. मग लवकरात लवकर पोलिसांनी इथून जावावं, त्यांना ट्रॅफिकचा अडथळा होऊ नये, ट्रेन आली तर त्यांना एखाद्या मुख्यालयात लवकर जाता यावं वसाहतीमधून, म्हणूनही हा रस्ता बनवला असेल असं मला वाटतंय. पण मी म्हणतो सामान्य जनता भरडू द्या, त्या पोलीस लवकर पोहोचावे यासाठी तर याचं नियोजन चांगलं करायला पाहिजे होतं. प्रशासनानं प्रशासनाच्या चांगल्या गोष्टीसाठी तर तुम्ही नियोजन चांगलं करायला पाहिजे होतं, त्यासाठी सुद्धा नाही. ते पोलीस आता कसे जाणार इथून लवकर, जर त्यांच्या त्या ऑफिसला जर जायचं म्हणलं, मुख्यालयाला जायचं म्हणलं तर ते कसे जाणार आहेत मला सांगा. म्हणजे काय परिस्थिती आहे. सामान्य नागरिकांनी सोडा, प्रशासनातल्या माणसांना सुद्धा सुविधा चांगल्या करून देत नाही. सामान्य माणसाची तर बातच वेगळी आणि त्यांच्यासाठी काम करणारी गोष्टच वेगळी.